प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान धडा सतरावा वचन अकरा ते एकोणीस, येशू दहा कुष्ठरोग्यांना बरे करतो ह्या वचनावर चिंतन करत आहे. कृपया लूकच्या शुभवर्तमानातील हा उतारा किंवा गुगलवरून हा उतारा वाचा, जेणेकरून तुम्हाला हे चिंतन अधिक चांगल्या प्रकारे समजेल. शुभवर्तमानातील या उतार्यात लूक येशूने दहा कुष्ठरोग्यांना बरे केल्याचे आणि त्याला मिळालेल्या बरेपणाबद्दल परमेश्वराचे आभार मानण्यासाठी परत आलेल्या व्यक्तीबद्दल त्याला झालेला आनंद आणि जरी त्यांनाही परमेश्वराचे आभार मानण्यासाठी बरे परत आलेल्या लोकांसारखे बरे केले होते येशूने, तरी परमेश्वराचे आभार मानण्यासाठी परत न आलेल्या नऊ जणांच्या कृतज्ञतेबद्दल त्याची नाराजी याचे वर्णन करतो. मी येशूच्या जीवनातील या घटनेवर माझे चिंतन, ज्याला जवळजवळ प्राणघातक कार अपघातातून वाचल्यानंतर जीवनाची दुसरी संधी मिळाली होती, त्या थॉमसच्या हृदयस्पर्शी कथेने सुरू करू इच्छितो. आयुष्यात दुसरी संधी. जवळजवळ प्राणघातक कार अपघातातून वाचल्यानंतर कमरेपासून अपंग झालेला थॉमस त्याच्या नवीन वास्तवाबद्दल निराशेच्या भावनांशी झुंजला. सुरुवातीला हालचाल गमावणे, स्वातंत्र्य गमावणे, स्वप्ने भंग होणे यामुळे तो नकारात्मक अवस्थेत अडकला होता. तथापि पुनर्वसन थेरपी सत्रांदरम्यान, जिथे तो समान आव्हाने असूनही खोलवर प्रेरणा देणाऱ्या सहकारी रुग्णाशी संवाद साधत होता, तिथे त्याला असे वाटले की येणाऱ्या संकटांना तोंड देताना लोक खूप लवचिक असू शकतात. या अनुभवानंतर किंवा या अनुभवावर चिंतन केल्याने थॉमसमध्ये कृतज्ञतेच्या प्रचंड भावना निर्माण झाल्या. जिवंत असल्याबद्दल कृतज्ञता, काळजी घेण्याची संधी मिळाल्याबद्दल कृतज्ञता, सामायिक संघर्षातून जन्मलेल्या नवीन मैत्रीबद्दल कृतज्ञता वगैरे. अखेर व्हीलचेअर बास्केटबॉलसारख्या अनुकूल खेळांना स्वीकारल्याने केवळ शारीरिक हालचालीलाच नव्हे तर संघातील सहकाऱ्यांमध्ये ही सौहार्द निर्माण झाले.
स्वीकृत्या स्वीकृतीच्या या प्रवासातून त्याच्या मनात एक उद्देश उद्भवला. केवळ अस्तित्वात न राहता सर्व अडचणीविरुद्ध भरभराटी भरभराटीची संधी हा तो उद्देश होता. थॉमस आता अपंगत्वाच्या हक्कांसाठी जोरदारपणे वकिली करतो, तर इतरांना संकटे, अपघात यासारख्या त्रासात कधी आशा गमावू नये असे प्रोत्साहित करतो. थॉमसची ही कथा कृतज्ञता स्वीकारल्याने व्यक्तींना त्यांच्या जीवनात परिवर्तना परिवर्तनकारी अनुभवांकडे कसे नेऊ जाऊ शकते कसे नेले जाऊ शकते याचे उदाहरण देते. अनिश्चितता किंवा दुःखाने भरलेल्या काळात काळातही आशा निर्माण करणारा हा अनुभव. येशूच्या जीवनातील ही घटना आपल्याला कृतज्ञता आणि कृतघ्नता याबद्दल विचार करायला लावते. शिवाय ही घटना आपल्याला दाखवते की जे लोक परमेश्वराने दिलेल्या चांगल्या गोष्टीसाठी त्याचे आभार मानतात त्यांना परमेश्वराकडून आणखी आशीर्वाद आणि चांगल्या गोष्टी मिळतात. परंतु जे लोक परमेश्वराचे आभार मानत नाही त्यांना परमेश्वराकडून फटकारले जाते. आता जेरुसलेमला जात असताना येशू शोमरोन आणि गालीलच्या सीमेवरून प्रवास करत होता. तो एका गावात जात असताना दहा कुष्ठरोगी त्याला भेटले. ते अंतरावर उभे राहिले आणि मोठ्याने ओरडून म्हणाले, येशू गुरुजी, आमच्यावर दया करा. हे दहा कुष्ठरोगी अंतरावर का उभे राहिले? दहा कुष्ठरोगी अंतरावर उभे राहिले कारण येशूच्या काळामध्ये कुष्ठरोग हा एक शाप मानला जात होता आणि लोकांचा असा विश्वास होता की कुष्ठरोगाशी संपर्क साधल्याने कुष्ठरोग पसरतो. कुष्ठरोग खरे म्हणजे हा फारसा संसर्गजन्य नाही आणि जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोकांमध्ये कुष्ठरोगाला दूर कर ठेवण्यासाठी जी रोगप्रतिकारक शक्ती गरजेची असते ती आहे. त्यामुळे केवळ नुसता कुठे स्पर्श झाला तर कुष्ठरोग होईल असं नसतं. अलिशाचा सेवक गेहजला त्याच्या लोभ, फसवणूक आणि परमेश्वराच्या कृपेने चुकीचे वर्णन केल्यामुळे त्याला कुष्ठरोगाचा शाप मिळाला. गेहजीची भूमिका अलिशाला त्याच्या सेवेत मदत करणे होती, ज्यामध्ये लोकांशी संवाद साधणे आणि विविध कामे हाताळणे हे समाविष्ट होते. गेहजीच्या कृतींवरून खोलवर रुजलेला लोभ आणि भविष्यसूचक पदाबद्दल आदराचा अभाव दिसून येतो. कुष्ठरोगातून बरे झालेल्या नामांकडून मिळालेल्या भेटवस्तू अलिशाने नाकारल्यानंतर गेहजीने स्वतःसाठी त्या मिळवण्यासाठी गुप्तपणे नामांचा पाठलाग केला. म्हणून अलिशाने त्याला शाप दिला आणि त्याला कुष्ठरोग झाला. दोन राजे पाच.
ह्या धड्यामध्ये ही गोष्ट आपल्याला आढळते. म्हणून जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याच्या खोलवर असलेल्या लोभामुळे शाप दिला जातो तेव्हा कुष्ठरोग हा शापामुळे होतो असा त्या लोकांचा गैरसमज झालेला होता. म्हणून हे स्पष्ट आहे की येशूच्या काळातील लोकांचा असा गैरसमज होता की हा रोग नेहमी शापामुळे होतो आणि तो लोकांची झालेल्या कुष्ठरोगांची झालेल्या संसर्गामुळे होतो आणि त्यामुळे कुष्ठरोगाच्या प्रसाराबद्दल ह्या गैरसमजामुळे ते कुष्ठरोगी दूर उभे राहिले होते. पण येशू या जगात मानवजातीला पापापासून वाचवण्यासाठी आणि सर्व प्रकारचे अज्ञान आणि गैरसमज दूर करण्यासाठी आणि लोकांना तारण आणि ज्ञानाच्या मार्गावर नेण्यासाठी आला आहे. तो कुष्ठरोगाच्या प्रसाराबद्दल लोकांचे हे गैरसमज त्या काळातील लोकांप्रमाणे त्यांना त्याच्या नजरेतून दूर न करता त्यांच्याशी संवाद साधून दूर करतो. त्यांनी त्याला विनवणी केली, गुरुजी, येशू गुरुजी, आमच्यावर दया करा. त्याने काय केलं? त्याने त्यांना बाहेर हाकलून नाही दिलं. त्याने लगेच त्यांना म्हटले, तू जा जा आणि स्वतःला याजकांना दाखवा. आणि ते जाताना शुद्ध झाले. येशूने ते त्या कुष्ठरोग्यांना त्यांच्या कुष्ठरोगापासून का बरे केले बघा. येशूने त्यांना बरे केले कारण त्यांनी त्याची प्रार्थना करून त्यांनी त्यांना कुष्ठरोगातून बरे करावे अशी विनंती केली होती. त्यांनी विचारलं होतं, सांगितलं होतं, येशू गुरुजी आमच्यावर दया करा. ही बरे होण्यासाठी साधी विनंती नव्हती. कुष्ठरोग्यांनी येशूला बरे करण्याची विनंती केली होती. त्यात खालील महत्त्वाचे घटक होते. एक, त्यांच्या आजाराचा स्वीकार. कुष्ठरोग्यांनी हे सत्य स्वीकारले होते की ते कुष्ठरोगाने ग्रस्त आहेत. सर्व लोक ते आजारी आहेत किंवा त्यांच्यात काहीतरी चूक आहे, काहीतरी कमी आहे हे स्वीकारण्याची तयारी दाखवत नाहीत. कुष्ठरोगी आपल्याला शिकवतात की आपण हे सत्य स्वीकारले पाहिजे की आपल्या शरीराने, आपल्या मनाने आणि आपल्या हृदयाने तसेच आपल्या आत्म्यानेही आपले सर्व काही ठीक नाही किंवा कधीकधी ठीक नसते. दुसरी गोष्ट, मदत मागणे. जेव्हा कुष्ठरोग्यांनी हे सत्य स्वीकारले की ते कुष्ठरोगाने ग्रस्त आहेत तेव्हा त्यांनी येशूकडे प्रार्थना केली. जेव्हा आपण आपले पापीपण आणि विविध प्रकारचे आजार स्वीकारतो तेव्हाच आपल्याला मदत मागण्याची गरज भासू लागते. आणि मदतीसाठी येशूपेक्षा चांगला कोण आहे? अर्थात आपल्याला ज्या क्षेत्रात कधीकधी त्रास सहन करावा लागतो त्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोकांकडेही आपल्याला जावे लागेल. उदाहरणार्थ आध्यात्मिक बाबीसाठी धर्मगुरूकडे, आपल्या शिक्षकांकडे, डॉक्टरांकडे, मानसोपचार तज्ज्ञाकडे, थेरपिस्टकडे, सामाजिक कार्यकर्त्यांकडे आणि विविध क्षेत्रामध्ये जे अनेक तज्ज्ञ आहेत त्या सर्वांकडे आपण ज्या आजाराने आपल्याला ग्रासलं आहे त्या आजाराच्या डॉक्टरकडे किंवा एक्सपर्टकडे किंवा इतर कुठल्याही मदतीसाठी त्या त्या व्यक्तीकडे धाव घेतली पाहिजे. परंतु त्याचवेळी आपल्याला आपल्या आजार आणि आपल्या इतर चिंता देखील येशूकडे देखील आणाव्या लागतील, कारण त्याने आपल्याला आश्वासन दिले आहे, अकष्टी आणि ओझ्याने भारलेल्या सर्वांनो माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विश्रांती देईन. मत्तय अकरा अठ्ठावीस. पण काही लोक असे आहेत की त्यांना वाटते की आपल्याला कोणत्याही प्रकारच्या उपचारासाठी येशूशिवाय इतर कोणाकडेही जाण्याची गरज नाही. येशू आपल्याला हेच मानायला सांगतो का? मला वाटते की येशू आपल्याला दोन्ही गोष्टी करायला सांगतो, शिकवत आहे. बरे होण्यासाठी आपण त्या त्या क्षेत्रातील लोकांची, एक्सपर्टची मदत घेणे आणि येशूकडे प्रार्थना करणे. आणि म्हणूनच या घटनेतच तो कुष्ठरोग्याला सांग रोग्यांना सांगतो, जा स्वतःला याचकांना दाखवा, आणि ते जाताना शुद्ध झाले. इथे येशू याचकांना मध्ये आणतो. याचा अर्थ की आपण फक्त येशूची प्रार्थनाच नाही करायची, तर दुसऱ्या लोकांकडे सुद्धा मदत मागायला पाहिजे. म्हणून जर काही जरी काही अशी उदाहरणे आहेत की जिथे आजारी आणि पीडित लोकांनी परमेश्वराच्या मदतीवर पूर्णपणे अवलंबून राहून बरे होण्याचा अनुभव घेतला आहे, तरीही डॉक्टर आणि इतर तज्ज्ञांचा सल्ला घेण्यास नकार देणारे आणि औषधे घेण्यास नकार देणारे बहुतेक लोक आपलं जीवन गमावून बसले आहेत, ते कालबाह्य झालेले आहेत, हे लक्षात ठेवलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीत नेहमीच काही अपवाद असतात, परंतु त्यांना ते जसे आहेत तसेच म्हणजे अपवाद म्हणूनच वागवले पाहिजे. आमचे मार्गदर्शक दिवे म्हणून नाही, आमचा मार्गदर्शक प्रकाश फक्त येशू आहे, जो इच्छितो की आपण त्याच्याकडे प्रार्थना करावी आणि त्याचवेळी परमेश्वराने आपल्याला मदत करण्यासाठी नियुक्त केलेल्या लोकांकडूनही मदत घ्यावी. त्यांच्यापैकी एकाने जेव्हा पाहिले की तो बरा झाला आहे, तेव्हा तो परत आला आणि मोठ्या आवाजात परमेश्वराची स्तुती करत होता. त्याने येशूच्या पाया पडून त्याचे आभार मानले आणि तो शोमरोनी होता. त्याच्यापैकी एक परमेश्वराची स्तुती करण्यासाठी परत आलेला तो येशूसाठी किंवा येशूने त्याच्यासाठी केलेल्या गोष्टीसाठी कृतज्ञ होता. ही व्यक्ती आपल्याला कृतज्ञतेचे मूल्य शिकवते. येशूने त्याची स्तुती केली आणि त्याला सांगितले, उठ आणि जा, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. त्या माणसाला येशूने बक्षीस दिले आणि त्याला दोन गोष्टी सांगितल्या. एक, उठ आणि जा. इथे उठ हा शब्द येशू केवळ त्याच्या कुष्ठरोगापासूनच नव्हे तर इतर सर्व प्रकारच्या बंधनांपासून, कष्टांपासून, अडचणीपासून मुक्तता देत असलेल्या स्वातंत्र्याचा संदर्भ देतो.
म्हणून जेव्हा आपण परमेश्वराने आपल्यासाठी केलेल्या चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता दाखवतो तेव्हा तो आपल्यासाठी किंवा आपल्याला अधिक आशीर्वाद पाठवतो. हा कुष्ठरोगी आपल्याला कृतज्ञतेचे आणि परमेश्वराच्या स्तुतीचे मूल्य शिकवत आहे. आपण त्याचे अनुकरण केले पाहिजे. दोन, तुमच्या विश्वासाने तुम्हाला बरे केले आहे. येशू स्पष्ट करतो की आपला विश्वास नेहमीच पुरस्कृत होतो. आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आपल्याला येशूवर खोल आणि पूर्ण विश्वास असणे आवश्यक आहे. येशूने विचारले, दहा जण शुद्ध झाले नाहीत का? बाकीचे नऊ कुठे आहेत? या परदेशीशिवाय परमेश्वराचे आभार मानण्यासाठी कोणीही परत आले नाही का? येशूला जे त्यांना बरे झाल्याबद्दल परमेश्वराची स्तुती आणि आभार मानण्यासाठी परत आले नाहीत त्या लोकांचा कृतज्ञपणा आवडला नाही. तो लोकांना या परदेशीशिवाय परमेश्वराचे आभार मानण्यासाठी कोणी परत आले नाही का असे विचारून आपली नाराजी व्यक्त करतो. परमेश्वर आपल्या कृतज्ञतेची कदर करतो आणि आपल्याला खात्री देतो की परमेश्वराने आपल्यासाठी केलेल्या सर्व गोष्टींसाठी परमेश्वराचे आभार मानणाऱ्या आपल्या सर्वांना परमेश्वराच्या राज्यात प्रतिफळ मिळेल आणि जे परमेश्वराचे आभार मानत नाही त्यांचं नुकसान होईल. मी हे चिंतन शेवटी जिला गंभीर आजाराने ग्रस्त झाल्यानंतर पराभूत आणि निराश वाटले होते, परंतु कृतज्ञता जोपासण्यास जोपासण्यास सुरुवात केल्यानंतर तिची मानसिकता निराशेपासून आशावादी बनते त्या जेसिकाच्या एका सुंदर कथेने संपवू इच्छितो. प्रतिकूलतेत शक्ती शोधणे. महिनेभर अंधारात अंथरुणाला खिळलेल्या गंभीर आजाराने ग्रस्त झाल्यानंतरही जेसिकाला पराभूत आणि निराश वाटत होते. लक्षणीय शारीरिक आव्हाने आणि भावनिक अशांततेचा सामना करत असताना तिला सकारात्मकतेची भावना राखणे कठीण झाले होते. तथापि दररोज तिने तीन गोष्टींची यादी करायला सुरुवात केली ज्यासाठी ती कृतज्ञ होती. ते कितीही लहान वाटत असले तरी, जसे की तिच्या खिडकीतून सूर्यप्रकाश आत पोहोचणे किंवा जवळच पडलेले तिचे आवडते पुस्तक. <clears throat> अशा प्रकारच्या कृतज्ञतापूर्ण परमेश्वराचे आभार मानण्याच्या या सरावाने जेसिकाची मानसिकता निराशेपासून आशावादी बनण्यास मदत झाली. तिला जाणवले की कृतज्ञता ही वेदना आणि संघर्षासोबत एकत्र राहू शकते. या नवीन दृष्टिकोनातून जेसिका केवळ शारीरिकदृष्ट्याच बरी झाली नाही, तर भावनिकदृष्ट्याही अधिक मजबूत झाली. तिच्या अनुभवाने इतरांना प्रतिकूलतेचा सामना करण्यास प्रेरित केले, कारण तिने ब्लॉग आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे तिचा प्रवास ऑनलाईन शेअर करण्यास सुरुवात केली.
प्रिय मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माझे विचार, माझे हे चिंतन इतक्या लक्षपूर्वक, काळजीने आणि प्रेमाने ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडून ऐकून मला खूप आनंद होईल. कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four यावर लिहा किंवा तुमच्या टिप्पण्या आणि सूचना शेअर करण्यासाठी मला कॉल करा. मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलला भेट देण्यासाठी आणि पुरस्कृत करण्यासाठी आमंत्रित करतो. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुम्ही माझी वेबसाईट देखील न्याहाळू शकता, H T T P S world of emotions dot in, जिथे तुम्ही माझे ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सन हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक दोन्ही स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकता. नोंदणी सोपी आणि वि पूर्णपणे विनामूल्य आहे. कृपया माझे विचार, माझे यूट्यूब चॅनल, माझी वेबसाईट आणि माझ्या पुस्तकाबद्दलची माहिती तुमच्या मित्रासह आणि संपर्कासह शेअर करा. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. जर तुम्ही कॅथलिक असाल आणि कन्फेशन करू इच्छित असाल तर मला तुम्हाला मदत करण्यास आनंद होईल. तुमच्यासाठी माझी प्रार्थना. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या, हा व्हिडिओ पाहणाऱ्या आणि इतरांसमोर शेअर करणाऱ्या सर्वांना आशीर्वाद दे. विशेषतः जे मला प्रोत्साहन, प्रार्थना आणि उदारतेद्वारे पाठिंबा देतात त्यांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. तुझ्या इच्छेनुसार त्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने पूर्ण कर. आमेन. आभारी.